आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती कळतेय. तीन कंपन्यांमधून आणखी कामगार बेपत्ता असल्याची तक्रार गेलेली आहे. आतापर्यंत दहा मृतदेह सापडलेले आहेत आणि दहा पैकी तिघांची ओळख पटली आहे. आणखी उरलेल्या मृतदेहांची डीएनए टेस्ट मार्फत ओळख पटणार आहे. प्रतिनिधी प्रदीप भनगे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. प्रदीप, काय नेमकं या संदर्भातले तपशील आहेत? आता हा आकडा सोळावर गेलेला आहे मृतांचा.
आपण जर बघितलं तर कालपर्यंत तेरा जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर दिवस काल दिवसभरात तीन तीन मृतदेह अजून सापडलेले आहेत. त्यामुळे हा आकडा आता सोळांवर गेलेला आहे. तसेच अजून सुद्धा काही मृतदेह मृतदेह जे आहेत तिथे असू शकतात, कारण की अनेक जे कामगार वर्ग असतील किंवा तिकडचे स्थानिक नागरिक असतील त्यांचं म्हणणं आहे की आमच्या घरातील लोक सापडत नाहीयेत.
हम्म
त्यामुळे अजून सुद्धा मृतदेह असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण जर बघितलं काल दुपारी एक वाजता अग्निशामक दलाने तिकडे रेस्क्यूचं काम थांबवलं होतं.
हम्म हम्म
त्यानंतर साधारण पाच वाजता नागरिकांनी एकच गोंधळ केला, पत्रकार तिकडे पोहोचले. त्यानंतर लगेच अग्निशामक दलाने हे काम कामाला सुरुवात केली पुन्हा एकदा आणि त्वरित एक मृतदेह सापडला. त्यामुळे आज सुद्धा रेस्क्यू ऑपरेशन करणं फार महत्वाचं ठरणार आहे.
जी निश्चित. आणि या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान नेमकं काय घडतंय, आणखी कुठले मुद्दे हाती येत आहेत का आणि त्याच्यामुळे ही पुढची प्रक्रिया जेणेकरून सुरळीत होऊ शकेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रदीप, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. डोंबिवलीमधली ही जी स्फोटाची बातमी आहे त्याबाबतची अपडेट म्हणजे सोळा जणांचा मृत्यू आतापर्यंत झालाय.